मी सामाजिक कार्यकर्ता निलेश नामदेव उबाळे. मी शेतकरी अनुदान घोटाळ्यासंदर्भात तक्रारी दाखल केलेल्या आहे. त्या अनुषंगाने माननीय तहसीलदार हेच जर मुख्य आरोपी आहेत, तर तेच जाऊन पोलीस स्टेशनला बेकायदेशीररित्या फिर्याद देत आहेत की आमच्यासोबतच फ्रॉड झालेला आहे. त्यांच्याच अकाउंटवरून तेच व्यक्तिशः जबाबदार असताना तेच जाऊन पोलीस स्टेशनला जाऊन फिर्याद देतात, हे न्यायविसंगत आहे आणि त्यांच्या वरिष्ठांनी त्यांच्या विरोधात निलंबन व विभागीय चौकशी करण्यात यावी यासाठी मी तक्रार दाखल केली आहे व चौकशी अधिकारी आर्थिक शाखा गुन्ह्याचे PI, Jalgaon आर्थिक शाखा गुन्ह्याचे PI यांनाही तक्रार दाखल केली आहे. पोलीस अधीक्षक, DGP साहेब, IG साहेब, कलेक्टर साहेब व माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव यांनाही तक्रार दाखल केलेली आहे की सदरील प्रकरणामध्ये जे मुख्य आरोपी ते तहसीलदारच आहे आणि त्यांच्याच अकाउंटमधून निधी झाला, त्यांच्याच लॉग इन ID वरून निधी वितरित झालेला आहे आणि तो जर गैरव्यवहार त्यांच्या अकाउंटवरून झालेला आहे तर ते व्यक्तिशः तिथं जबाबदार आहेत. आणि जे चोर सोडून संन्याशाला फाशी, माननीय आमदार साहेबांनी जे म्हटलेले चोर सोडून संन्याशाला फाशी नव्हे, तर त्याच मुद्द्यावर मी आज ठाम आहे की चोर हे मुख्य चोर यांना अटक करण्यात यावी आणि संबंधित जो शेतकरी अनुदान घोटाळा झालेला आहे त्याचे मुख्य सूत्रधार हे ज्यांच्या अकाउंटवरून निधी वितरित झालेला आहे तहसीलदार तत्कालीन, यांचा बचाव हे विद्यमान तहसीलदार यांनी केलेला आहे. म्हणून ही सकल चौकशी ही 2019 ते 2025 पर्यंत जेवढाही अनुदान आलेलं आहे महाराष्ट्र शासनाच्या शेतकऱ्यांच्या अकाउंटवर, तो झालेला गैरव्यवहार त्याची सखोल चौकशी करण्यात यावी. ही जबाबदारी ही आता पोलीस प्रशासनाची आहे व आर्थिक शाखा गुन्ह्याची आहे व त्यांना निलंबित व त्यांच्या विरोधात, तहसीलदार यांच्या विरोधात विभागीय चौकशी करण्याचे अधिकार हे माननीय जिल्हाधिकारी व विभागीय आयुक्त यांना आहेत. म्हणून त्यांनी ही तत्काल दखल घेऊन त्यांना तहसीलदार हे जबाबदार तहसीलदार यांच्या विरोधात निलंबन करून विभागीय चौकशी प्रस्थापित करावी व तेच मुख्य आरोपी आहे म्हणून त्यांची सखोल चौकशी करण्यासाठी मी माननीय पोलीस अधीक्षक यांनाही अर्ज दिलेला आहे. जर
या संदर्भात कुठे कुठे तक्रार झालेला?
या संदर्भामध्ये मी वरिष्ठांकडे सर्व ठिकाणी तक्रार केलेला आहे. जिल्हा व सत्र न्यायाधीश प्रमुख यांनाही मी तक्रार दिलेली आहे. जर यामध्ये चुकीची चौकशी झाली आर्थिक शाखा गुन्हेकडून तर मी त्यांनाही जबाबदार धरणार आहेत आणि त्यांच्या विरोधातही मी फौजदारी खटला दाखल करणार आहे की त्यांनी चुकीच्या पद्धतीत आरोपींचा बचाव जर केला, कारण विद्यमान तहसीलदार विजय बनसोडे यांनी तत्कालीन तहसीलदार यांच्या अकाउंटवरून ते जबाबदार असताना त्यांना क्लीन चिट देत त्यांच्या विरोधात कुठलाही गुन्हा न दाखल करता, त्यांच्या विरोधात जबाबदारी सुनिश्चित न करता स्वतः जाऊन फिर्याद देऊन आले आणि ही बाब न्यायविसंगत आहे आणि त्यांच्या अकाउंटवरून झालेल्या वितरित निधीसाठी ते व्यक्तिशः जबाबदार आहेत, म्हणून मी स्वतः तक्रार दाखल केलेली आहे. आणि चोर सोडून संन्यासाला जे फाशी देत आहेत ते चुकीच्या पद्धतीत आहे, कारण चोर हे मुख्य ज्यांच्या अकाउंटवरून निधी वितरित झालेला तेच चोर आहेत. त्यांची जबाबदारी होती की शेतकऱ्यांचा निधी हा योग्य पद्धतीने योग्य व्यक्तीच्या अकाउंटला जायला हवा होता, परंतु त्यांनी तसं न करता चुकीच्या व्यक्तींना निधी वितरित करून हा घोटाळा केलेला आहे व शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे. शेतकऱ्यांच्या हिताचा पैसा हा चुकीच्या व्यक्तींना देऊन शासनाची फसवणूक केलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.